News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील आदिवासी प्रकल्प कार्यालयाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या जवळपास इंग्रजी माध्यमाच्या 16 शाळेच्या भ्रष्टाचार आणि असुविधेच्या संदर्भात आदिवासी विद्यार्थ्यांच्या पालकांनी दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी प्रकल्प कार्यालय किनवट येथे झेप घेतली. एकात्मिक आदिवासी विकास विभाग प्रकल्प कार्यालयाअंतर्गत दुर्बल घटकातील डोंगराळ भागातील आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधेचा अधिकार संविधानाने देण्यात आला आहे. परंतु आदिवासी विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांसोबत बसून शिक्षण देण्यास शिक्षक वर्ग नकार देत असून विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक देत असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या पालकांनी आणि Organisation for Rights of Tribal कर्मचारी संघटनेने आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. पालक समन्वय समिती तत्कालीन प्रकल्प अधिकारी यांनी गठीत केलेली तपासणी समिती कागदावरच आहे. त्या समितीने कोणतेच शैक्षणिक गुणवत्ता तपासणीचे काम केले नाही. त्या संदर्भात प्रकल्प अधिकारी यावेळी कारवाई करतील का, याकडे विद्यार्थ्यांच्या पालकांचे लक्ष वेधले आहे. शासन आदिवासी आदी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लाखो रुपये निधी देत आहेत, परंतु संपूर्ण निधी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला वापर होत नसून तो कागदावरच होत असल्याची ही खळबळ चिंताजनक बाब पालकांमधून व्यक्त केली जात आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांचा शैक्षणिक गुणवत्ता वाढावी यासाठी पालक समन्वय समितीने एल्गार पुकारला आहे. नामांकित इंग्रजी शाळांच्या मनमानी कारभार करणाऱ्या संबंधितावर शासन कारवाई करेल का व शिक्षणापासून कोसोदूर असलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांना न्याय मिळेल का, असे पालक चिंता व्यक्त करत आहेत. यावेळी निवेदन देताना पालक समन्वय समिती आणि आफ्रोट कर्मचारी संघटना हिमायतनगरचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी बाळू कोकाटे, पाटनूरकर.
आज दिनांक 15/12/23 रोजी हदगाव तालुका पालक समन्वय समितीच्या वतीने या ठिकाणी नामांकित शाळेत शिकत असलेल्या पाल्याच्या पालकांनी या ठिकाणी आपल्या प्रकल्प कार्यालय इथे भेट दिलेली आहे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांच्या समस्यांचं निवेदन या ठिकाणी प्रकल्प कार्यालयाला प्राप्त झालेलं आहे. प्राप्त निवेदनाच्या अनुषंगाने मी त्यांना शिक्षण APO नामांकित श्री PB आडे, मी त्यांना आश्वासित करू इच्छितो की त्यांनी जे काही प्रस्ताव, जे मागण्या या निवेदनाद्वारे कार्यालयाला सादर केलेले आहेत निवेदनातून, तर त्या कारवाई त्या समस्येच्या अनुषंगाने आणि समस्येच्या अनुषंगाने प्रकल्प कार्यालय आणि अनुदानित प्रकल्प कार्यालय याच्या वतीने निश्चितच याच्यावर सकारात्मकरित्या तोडगा काढण्यात येईल आणि तशा प्रकारचं केलेल्या कार्याचा अहवाल आपल्या संघटनेला, आपल्या पालक समितीला आपल्याला निवेदनाद्वारे आणि त्याच्या कार्यपूर्ती अहवाल आम्ही निश्चितच तुम्हाला सादर करू आणि ते कळवण्यात येईल. याच्यानंतर जे आपल्याला पालक समन्वय समितीकडून जी एक मागणी आलेली आहे की प्रकल्प कार्यालय, पालक समन्वय समिती आणि संबंधित निवासी नामांकित शाळा यांचे जे संचालक आहे यांच्यासोबत एक समन्वय घडून येण्यासाठी एक पालक सभेचं आयोजन करण्यात यावं. तर ही सुद्धा मागणी या ठिकाणी मी आपल्या त्यांच्या समन्वय समितीला मी सांगू इच्छितो की तीसुद्धा मागणी आपण लवकरच या महिन्याच्या शेवटपर्यंत आपण पूर्ण करू. आणि त्याच्यातून पालक मेळाव्याच्या अनुषंगाने तुमचे काही प्रश्न असतील त्या पालक मेळाव्याच्या दिवशी आपण सुद्धा ते सविस्तर मागण्याचं, समस्येचं, तुमच्या समस्या जी असतील, मागण्या ज्या असतील सविस्तररित्या त्या पालक सभेतून आपण तुम्ही मांडा. आमच्या GRच्या अनुषंगाने ज्या नामांकित शाळेकडून अपेक्षित आहे ते आम्ही त्यांना आदेशित करू आणि त्यांच्या काही अडचणी आहेत नामांकित शाळेला ते सुद्धा आपण त्यावेळी ऐकून घेऊ, असं मी या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो. धन्यवाद.
आम्ही आज रोजी प्रकल्प कार्यालय किनवट इथे PO साहेबांना व नामांकित शाळेच्या आणि आश्रमशाळेच्या काही उणिवा घडवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि ही जे आम्ही आलो आहोत सर्वजण पालकवर्ग आहोत. आमचं म्हणणं असं आहे की आमचा विद्यार्थी नामांकित शाळेमध्ये शिकला पाहिजे, परंतु आमच्या विद्यार्थ्यांना ते बाजूला बसवतात. ते असं घडू नये आणि आमच्या विद्यार्थ्याला इंग्लिश शिकता यावं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.